मंडळी, जगातील सर्वाधिक माणसांचा संगम करणाऱ्या हिंदू धर्मातील पवित्र महाकुंभ मेळ्यास कालपासून सुरुवात झाली. महाकुंभ मेळ्यातील पहिलं शाही स्नान आज पार पडलं आणि तब्बल 1.5 कोटी लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी शाही स्नान केलं. गंगा, यमुना व विलुप्त सरस्वतीच्या पवित्र संगमावर prayagraj इथं हा कुंभमेळा होत असून दर 12 वर्षांनी होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी हजारो साधू संतांसह जगभरातील लाखो भाविकही प्रयागराजमध्ये दाखल होतात. शिवाय एकूण 45 दिवस चालणाऱ्या या कुंभमेळ्यात तब्बल 40 कोटीहून अधिक भाविक येण्याची शक्यता वर्तवली जाते. कुंभमध्ये स्नान केल्याने सर्व पाप धुतली जातात आणि मृत्यूनंतर मोक्ष मिळतो अशी याबद्दल मान्यता आहे. त्यामुळे सनातन धर्मात आस्था ठेवणारे आयुष्यात एकदा तरी कुंभमध्ये स्नान करण्यासाठी सामील होतात. बरं, फक्त आपले लोक नाही तर परदेशी पाहुण्यांनीही कुंभमेळ्याला हजेरी लावली आहे. यावर्षी ॲपलचा संस्थापक स्टीव्ह जॉब्सच्या पत्नीसह अनेक फॉरेनर लोकांना या हिंदू धर्मियांच्या सोहळ्याचं कौतुक आहे. असंख्य लोक येणार असल्यानं छोट्या मोठ्या उद्योगधंद्यांनाही चालना मिळणार असून यातून तब्बल 25,000 कोटी रुपयांची उलाढाल होईल असं सांगण्यात येत आहे. आता या जगप्रसिद्ध आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नाव असलेल्या कुंभमेळ्यासाठी प्रशासनानेही जय्यत तयारी करून नियोजन केल्याचं दिसत आहे. करोडो भाविकांच्या सुरक्षिततेसाठी 55 पोलीस स्थानकं निर्माण करण्यात आली असून यातून तब्बल 50,000 पोलीस भाविकांच्या रक्षणासाठी खडा पहारा देताना दिसत आहेत. शिवाय AI टेक्नॉलॉजीवर आधारित हजारो CCTVs आणि ॲडव्हान्स ड्रोन्स कॅमेरे, पाण्यातही 100 फुटापर्यंत बुडून लक्ष ठेवू शकणारे ड्रोन्स, शेकडो ॲम्ब्युलन्स, पाण्यावर तरंगणारे रस्ते आणि चेंजिंग रूम्स, हजारो गाड्यांसाठी पार्किंग सुविधा, अगदी 1000 रुपयापासून 1.5 लाख रुपये भाडे असलेले तंबू आणि AI chatbot अशा अनेक सुविधा प्रशासनाकडून करण्यात आल्याचं दिसत आहे. म्हणजे अख्ख्या जगाला हेवा वाटावा आणि संपूर्ण जगानं आश्चर्यानं तोंडात बोटं घालावीत असा हा न भूतो न भविष्यती Mahakumbh Mela सध्या उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये होत असून त्याच्याशी निगडीत काही खास गोष्टी ज्या तुम्हाला माहिती असायलाच हव्यात त्याबद्दल आज आपण आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, युनेस्कोने मानवतेच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत समाविष्ट केलेल्या या महाकुंभ मेळाव्याला यावर्षी तब्बल 40 कोटी भाविक भेट देण्याची शक्यता आहे. महाकुंभाच्या पर्वात पवित्र जलात स्नान केल्यानं पापक्षालन होतं आणि जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते अशी भाविकांची धारणा आहे. त्यामुळेच भारताच्या कानाकोपऱ्यातून कोट्यावधी भाविक तसेच परदेशातून लाखो पर्यटक सध्या prayagraj इथे होणाऱ्या या भव्य मेळ्यात सहभागी होण्यासाठी आलेले दिसत असून आजपासून सुरू झालेला हा Mahakumbh Mela 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी संपेल. म्हणजे या मेळाव्यांमध्ये होत असलेली सांस्कृतिक सेवा, धर्मपालन आणि करोडो लोकांचा सहभाग, नागा अघोरी साधूंचं रहस्यमय जीवन याबद्दल संपूर्ण जगाला नेहमीच कुतूहल राहिलेलं आहे. असो, कुंभमेळा किंवा Mahakumbh Mela हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा आहे. हिंदू धर्मात याला खूप पवित्र मानलं जातं. जगाच्या कानाकोपऱ्यातून करोडो हिंदू बांधव यात मोठ्या श्रद्धेनं सहभागी होत असतात.
आणि पापांपासून मुक्ती मिळवीत मोक्ष प्राप्त करतात असा समज आहे. मंडळी, गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांच्या संगमावर कुंभमेळा भरतो. त्यात गंगा आणि यमुना या दोन नद्या आपल्याला प्रत्यक्ष समोर दिसतात. तर धार्मिक मान्यतेनुसार तिसऱ्या नदीचा म्हणजेच सरस्वती नदीचा प्रवाह जमिनीखालून वाहतो. दरम्यान या दिवशी नदीत सर्वात आधी नागा साधू स्नान करतात. यानंतर नदी सर्वसामान्यांसाठी खुली केली जाते. प्राचीन काळात नागा साधू धर्मसंस्कृतीची रक्षा करण्यासाठी सैन्याच्या रूपात काम करत होते. या कारणास्तव कुंभमध्ये स्नान करण्याचा पहिला अधिकार नागा साधूंना दिला जातो असं सांगण्यात येतं. एरवी कधीही कुठेही न दिसणारे हिमालयात जीवन व्यतीत करणारे साधू संत महंतांनीही महाकुंभ मेळ्याला हजेरी लावल्याचं दिसून आलेलं आहे. मंडळी, कुंभमेळ्याचे पूर्ण कुंभ, अर्ध कुंभ, कुंभमेळा आणि महाकुंभमेळा असे 4 प्रकार आहेत. कुंभमेळा हा दर 3 वर्षांनी भरत असतो, तर महाकुंभमेळा हा दर 12 वर्षांनी एकदा भरतो आणि हा महाकुंभमेळा सर्वात दुर्मिळ आणि पवित्र मानला जातो. दरम्यान काही भाविकांच्या मनात असाही प्रश्न येतो की बरोबर 12 वर्षांनंतरच mahakumbh का आयोजित केला जातो? म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला अनेक पौराणिक कथांमधून पाहायला मिळतं. वास्तविक हिंदू संस्कृतीप्रमाणे महाकुंभाचा संबंध समुद्र मंथनाशी आहे असं मानलं जातं. मंडळी, समुद्र मंथनातून ज्यावेळी अमृत बाहेर पडलं त्यावेळी देव आणि दानवांमध्ये त्या अमृतावरून भांडण झालं. त्यावेळी त्या भांडणामध्ये अमृत कलशातून काही थेंब बाहेर पडले आणि पृथ्वीवर हरिद्वार, उज्जैन, नाशिक आणि prayagraj या ठिकाणी पडले. त्यामुळे या 4 ठिकाणीच कुंभमेळा आयोजित केला जातो असं सांगण्यात येतं. शिवाय देव आणि दानवांमधील ते युद्ध तब्बल 12 दिवस चाललं. आता देवांचा एक दिवस म्हणजे माणसाच्या एका वर्षा एवढा मानला जातो. त्यामुळेच बरोबर 12 वर्षानंतर महाकुंभाचं आयोजन करण्यात येतं. दरम्यान महाकुंभमेळा कुठे होणार हे सूर्य आणि गुरु यांच्या स्थानावरून ठरत असतं असं सांगण्यात येतं. त्याप्रमाणे जेव्हा गुरु वृषभ राशीत आणि सूर्य मकर राशीत असतो तेव्हा महाकुंभमेळा प्रयागराजमध्ये भरतो. हे स्थान जेव्हा गुरु कुंभ आणि सूर्य मेष राशीत असतो तेव्हा हरिद्वारमध्ये महाकुंभ मेळ्याचं आयोजन होतं. तर गुरु आणि सूर्य सिंह राशीत असतो तेव्हा महाकुंभमेळा नाशिकमध्ये, तर गुरु सिंह आणि सूर्य मेष राशीत असतो तेव्हा महाकुंभमेळा उज्जैनमध्ये आयोजित केला जातो असं सांगण्यात येतं. दरम्यान prayagraj हे तीर्थराज म्हणजेच तीर्थक्षेत्रांचा राजा असल्याचं भाविक मानतात. पुराणात तशी माहिती आहे. त्यामुळे सध्या होणाऱ्या या महाकुंभमेळ्याचे विशेष महत्व आहे. दरम्यान याबद्दलच दुसरीही एक पौराणिक कथा सांगितली जाते. त्या कथेनुसार देव आणि दानवांच्या समुद्रमंथनातून अमृत कुंभ म्हणजेच अमृत असलेलं भांड बाहेर पडलं. त्यावेळी जयंत नावाच्या एक कावळ्यानं ते भांड तोंडात धरून पृथ्वीला प्रदक्षिणा घातली. त्यावेळी त्या अमृताच्या भांड्यामधून एक एक थेंब अमृत prayagraj, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या 4 ठिकाणी पडले. त्यामुळेच ही 4 ठिकाणं अत्यंत पवित्र मानली जातात आणि त्यामुळे याच 4 ठिकाणांवरती कुंभमेळा साजरा केला जातो. दरम्यान कुंभमेळ्याची सुरुवात नेमकी कधीपासून झाली याचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला असता इतिहासकारांना याबद्दल ठोस अशी माहिती काही देता येत नसल्याचं दिसून येतं.
पण आपल्या हिंदू भाविकांच्या श्रद्धेनुसार हा मेळावा हजारो वर्षांपासून साजरा केला जात असून त्याला खूप मोठी परंपरा आहे. शिवाय 7व्या शतकातील चीनी प्रवासी युएन श्वांग यांनी आपल्या लिखाणांमध्येही कुंभमेळ्याच्या श्रद्धा आणि व्यापाराच्या संगमाचा उल्लेख केलेला आहे. त्याच्या म्हणण्यानुसार सम्राट हर्षवर्धन यांच्या राजवटीत दर 5 वर्षांनी कुंभमेळ्यासारख्याच एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं जात असे. जेव्हा या प्रकारचा मेळा किंवा कार्यक्रम दर 5 वर्षांनी इथं भरवला जायचा तेव्हा हर्षवर्धन स्वतः प्रयागला जायचे. तसंच कवी आणि अध्यात्माच्या मार्गावर चालणारे साधकही यायचे. यावेळी हर्षवर्धन त्यांना भिक्षा आणि दानही द्यायचे. दरम्यान कुंभमेळ्या संदर्भातील हा पहिला ऐतिहासिक संदर्भ असल्याचं इतिहासकार सांगतात आणि तो 7व्या शतकातील आहे. दरम्यान हजारो वर्षांपासून चालू असलेल्या या कुंभमेळ्याचे महत्त्व आणि त्याचा लोकांच्या मनावर होणारा सांस्कृतिक परिणाम हा इंग्रजांनी सुद्धा ओळखला होता. त्यामुळेच त्यांनी यात्रा, बातम्या, अफवा, बंडखोरी आणि राष्ट्रवादाचा प्रसार करणारा माध्यम आहे असं म्हणून यावर नेहमीच नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान सध्या Mahakumbh Mela हा केवळ धार्मिक विधींवर आधारित उत्सव नाही, तर ती एक प्रबळ आर्थिक यंत्रणा ठरताना दिसून येत आहे. म्हणजे आजपासून सुरू झालेल्या ऐतिहासिक महोत्सवात 40 कोटींहून अधिक भाविक गंगा नदीच्या किनारी एकत्र येण्याच्या शक्यतेमुळे श्रद्धा, व्यापार आणि आधुनिक व्यवस्थापन यांचा मिलाप असलेल्या या महाकुंभामागे एक प्रचंड आर्थिक यंत्रणा कार्यरत असल्याचं दिसून येत आहे. तब्बल 45 दिवस चालणारा हा मेळा लाखो लोकांना रोजगाराची संधी देताना आणि व्यापाराच्या माध्यमातून स्थानिक अर्थव्यवस्थेला बळकटी देताना दिसून येतोय. दरम्यान या मेळाव्यासाठी उत्तर प्रदेश सरकारनेही तब्बल 6,990 कोटी रुपयांचा खर्च केला असून यात सरकारने 549 प्रकल्प पूर्ण केले आहेत. त्यात पायाभूत सुविधा, स्वच्छता आणि वाहतूक व्यवस्थापनावर भर देण्यात आला आहे. दरम्यान या मेळ्यामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेवर 2 लाख कोटी रुपयांपर्यंतचा सकारात्मक प्रभाव पडेल असा अंदाज आहे. तर तब्बल 25,000 कोटी रुपयांची उलाढाल केवळ उत्सवाच्या ठिकाणी असणाऱ्या व्यापारातून होईल असंही सांगण्यात येत आहे. म्हणजे एवढी मोठी आर्थिक उलाढाल होण्याचं कारण म्हणजे Mahakumbh ही एक भव्य बाजारपेठ आहे. या ठिकाणी हॉटेल्स, लॉज, फूड स्टॉल, तंबू किंवा फ्लोटिंग जेटी यांसारख्या आणि छोट्या मोठ्या उद्योगांमध्ये या 45 दिवसात प्रचंड आर्थिक उलाढाल होणार आहे. दरम्यान सध्या गंगेच्या किनाऱ्यावर तब्बल 1.6 लाख तंबू उभारल्याचं सांगण्यात येतं. यात 2200 लक्झरी तंबूंचा समावेश आहे. या तंबूंसाठी प्रतिरात्र तब्बल 18,000 ते 1 लाख रुपयांपर्यंत भाडं आकारलं जात आहे. तर या तंबूंमध्ये बजेटनुसार बाथरूम, वायफाय, बटलर सेवा आणि हिटिंग सुविधाही आहेत. याशिवाय शहरातील 218 हॉटेल्स, 204 गेस्ट हाऊस आणि 90 धर्मशाळा भाविकांना निवासासाठी उपलब्ध आहेत. यातही प्रचंड आर्थिक उलाढाल चालूच आहे. शिवाय काही कॉर्पोरेट कंपन्यांनीही कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक करून या संधीचा फायदा घेण्याचा ठरवलेलं दिसून येत आहे. उदाहरणार्थ RR hospitality private लिमिटेडने इथे 12 ते 13 कोटी रुपयांची गुंतवणूक केल्याचं सांगण्यात येतं आणि त्यांचे 500हून अधिक स्टाफ इथं ठेवल्याचं समजतं. दरम्यान त्यांच्या फूड कोर्टसाठी एका स्टॉलची किंमत तब्बल 1.23 कोटी रुपये होती असं सांगण्यात येतं. यावरूनच विचार करा, त्यांनी किती उलाढाल केलेली आहे. शिवाय काही आंतरराष्ट्रीय ब्रँड सुद्धा कुंभच्या व्यवसायात रस दाखवताना दिसून आलेले आहेत. यात स्टारबक्स, कोका कोला आणि डोमिनोज यांसारख्या ब्रँड्सनी महाकुंभमध्ये आपापले फूड स्टॉल उभं करून लोकांना सेवा द्यायला चालू केलेली आहे. दरम्यान या कॉर्पोरेट कंपन्यांनी या 45 दिवसात कमीत कमी 100 ते 200 कोटी रुपयांची उलाढाल करण्याचं लक्ष ठेवल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणजे महाकुंभ मेळ्यात फक्त मोठ्या उद्योगांनाच नाही तर छोटे व्यापारी आणि स्थानिक कामगारांनाही आर्थिक संधी उपलब्ध होताना दिसून येत आहेत. दरम्यान छोटे छोटे व्यापारी, हॉटेल्स, छोट्या मोठ्या सेवा, फूड स्टॉल्स, कॉर्पोरेट कंपन्या आणि इतर सगळ्यांकडून मिळून या 40 दिवसात तब्बल 25,000 कोटी रुपयांची उलाढाल होण्याचा अंदाज शासकीय यंत्रणांनी व्यक्त केलेला आहे. दरम्यान यासाठी राज्य व केंद्र सरकारकडूनही पुरेशी व्यवस्था केल्याचं दिसून येत असून आधीच आपण बोलल्याप्रमाणे उत्तर प्रदेश सरकारने 6,990 कोटी रुपये या महाकुंभमेळ्यासाठी खर्च केलेले आहेत. याबद्दल अधिक बोलताना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणाले की महाकुंभमेळ्याच्या निमित्ताने भारताच्या प्राचीन व धार्मिक परंपरा जगासमोर येणार आहेत. यंदाच्या कुंभमेळ्याला आम्ही भव्य दिव्य डिजिटल कुंभमेळा म्हणत आहोत. आम्ही या कुंभमेळ्यासाठी 10,000 एकर जागेवर व्यवस्था केली असून या उत्सवासाठी जगातील सर्वात मोठे तात्पुरते शहर आम्ही उभारले असून या शहरात 50 लाख ते 1 कोटी भाविक सामावले जाऊ शकतात. शिवाय यात स्वच्छता, सुरक्षा आणि आधुनिकतेचा संगमही केलेला आहे. शिवाय आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून मजबूत सुरक्षा व्यवस्था ही तैनात केली आहे. आम्ही 1.50 लाख शौचालये उभारली आहेत. शिवाय पर्यावरणाची हानी टाळण्यासाठी पर्यावरणाचं संरक्षण करण्याबरोबरच एकदाच होणारा प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी आम्ही पावलं उचलत आहोत. शिवाय या कुंभमेळ्यासाठी आम्ही 11 भाषांमध्ये चॅटबोट उपलब्ध करून दिले असून कुंभमेळ्याच्या सुरक्षा व्यवस्थेसाठी 50,000 पोलीस कर्मचारीही तैनात करण्यात आले आहेत. शिवाय आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित 2700 CCTV कॅमेरे बसवले आहेत. हे सर्व CCTV कॅमेरे कमांड कंट्रोल सेंटरला जोडण्यात आले आहेत. यांच्या मदतीनं आम्ही भाविकांच्या आणि कुंभमेळ्याच्या सर्व ठिकाणांवर होणाऱ्या हालचालींवर सातत्यानं लक्ष ठेवून आहोत, असंही मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणाले. मंडळी, प्रयागराजमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी उत्तर प्रदेश सरकारनं नदीच्या संगमाच्या ठिकाणी नदीकाठावर तात्पुरत्या स्वरूपाच्या चेंजिंग रूम्स देखील उभारल्या आहेत. शिवाय त्रिवेणी संगमावर एक खास घाट तयार करून देण्यात आला आहे. या घाटावरून नदीत उतरून आंघोळ केल्यानंतर भाविकांना कपडे बदलता यावेत यासाठी सरकारने तिथेच फ्लोटिंग चेंजिंग रूम्स म्हणजेच कपडे बदलण्यासाठी तरंगत्या खोल्याही उभारल्या आहेत. शिवाय नदीपात्राचं जमेल तितकं सपाटीकरण करून त्यावर मग पॉन्टूनचा वापर करून तरंगते पूलही बांधण्यात आलेले आहेत. म्हणजे या तरंगत्या पुलाचा वापर फक्त चालणारे लोकच करू शकतात असं नाही, तर 5 टनांपर्यंत वजन असणारी वाहनं देखील या पुलावरून जाऊ शकतात.
दरम्यान सरकारने कुंभमेळ्यासाठी एकूण 488 किलोमीटर लांबीचे रस्ते बांधल्याचं सांगण्यात येतं. यातील काही रस्ते नदीपात्रातच तयार करण्यात आले आहेत. शिवाय या नदीपात्रातील रस्त्यांमध्ये किंवा नदीकाठच्या वाळूत वाहनं अडकू नयेत यासाठी खाली 2.89 लाख लोखंडी पत्रे टाकण्यात आल्याचं सांगण्यात येतं. दरम्यान याबद्दल माध्यमांना अधिक माहिती देताना प्रशासकीय अधिकारी विवेक चतुर्वेदी म्हणाले की आम्ही 4000 हेक्टर जमिनीचं सपाटीकरण केलं आहे. शिवाय सगळ्या व्यवस्थेसाठी पारंपरिक पद्धतीनं जमिनीचं वाटप करून आखाडा, दांडीवाडा, आचार्यवाडा, शंकराचार्य, महामंडलेश्वर यांच्यासह विविध संस्थांसाठी मोफत जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच सरकारकडून आम्ही कुंभमेळ्याच्या ठिकाणी तंबू, पाणी पुरवठा आणि वीज पुरवठा यासारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. शिवाय 1850 हेक्टर जागेवर पार्किंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसंच पाण्यात चालणाऱ्या ड्रोनचा वापर करून देखील परिसरावर लक्ष ठेवलं जात आहे. हे ड्रोन पाण्यात 100 मीटर खोलीपर्यंत जाऊ शकतात, त्यामुळे आत पाण्यात सगळीकडे नजर ठेवणं सोपं होतं. शिवाय तरंगत्या पुलांवर सुरक्षेसाठी पोलिसांची मोठी गस्त आहे. हे सर्व तरंगते पूल वनवे आहेत, त्यामुळे पोलीस वाहनांना एकाच बाजूने जाऊ देत आहेत. कुंभमेळ्याच्या काळात सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या एकूण 5 ते 6 हजार बस असतील. लोकांच्या दळणवळणासाठी किंवा वाहतुकीसाठी कोणतीही समस्या येणार नाही याची काळजी घेतली जाते. त्याचबरोबर विमानतळावरील नवं टर्मिनल लवकरच सुरू होणार असं सांगितलं जात आहे. या परिसरात आम्ही एकूण 67,000 LED light बसवत आहोत. भाविकांना कुंभमेळ्यात राहण्यासाठी म्हणून उत्तर प्रदेश पर्यटन विभाग dormitory, double bedroom villa, single bedroom, Maharaja cottage इत्यादी नावानं राहण्याची सुविधा देत असून त्यासाठी बुकिंगची व्यवस्थाही करण्यात आली आहे. शिवाय यात बेड, रूमशी संलग्न बाथरूम, सोफा किंवा खुर्ची आणि जेवणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. राहण्यासाठी विविध प्रकारचे तंबू उपलब्ध असून त्याचं भाडं 1500 रुपये प्रतिदिनापासून ते 1.10 लाख रुपये प्रतिदिन इतकं असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान विविध आखाड्यांमध्ये उभारण्यात आलेले काही तंबू पेड्यांचा किंवा गवताचा वापर करून पारंपरिक पद्धतीने बांधलेले दिसून येत आहेत. म्हणजे अशा प्रकारे न भूतो न भविष्यती अशा साजरा होणाऱ्या या Mahakumbh सोहळ्यास करोडो भारतीय तर आहेतच, पण हजारो फॉरेनर सुद्धा आलेले दिसत असून ॲपल या कंपनीचे संस्थापक असलेल्या स्टीव्ह जॉब्स यांची पत्नी या सोहळ्यास हजर राहिलेली आहे. तिला सध्या कमला हे नाव देण्यात आलं असून तिच्या येण्यामुळे अनेक फॉरेनर्स लोकांचे लक्षही या Mahakumbh मेळाव्याकडे वळाल्याचं दिसून येत आहे. शिवाय अमेरिकेतील प्रसिद्ध संत व्यासानंद गिरी हेही या सोहळ्यासाठी आलेले असून यावेळी त्यांना निरंजनी आखाड्याने महामंडलेश्वर ही पदवी बहाल केली. मंडळी, व्यासानंद गिरी यांचं खरं नाव थॉमस मॅरिट नाल्स असून आदिशंकराचार्य यांच्या प्रभावामुळे आणि महर्षी महेश योगी यांच्या मार्गदर्शनानुसार वयाच्या 15व्या वर्षापासून त्यांनी सांसारिक जीवनाचा त्याग करून योग आणि संस्कृत भाषेचा प्रसार चालू केला. अमेरिकेत त्यांना मानणारा मोठा वर्ग असून तिकडे त्यांचं खूप मोठा आश्रम असल्याचं सांगण्यात येत आहे. तब्बल 12 वर्षांनी होणारा हा महाकुंभ मेळावा हिंदू धर्मासाठी व सर्व मानवजातीसाठी एक अद्भुत सोहळा असून सध्या यासाठी करोडो भाविक उत्तर प्रदेशमधील prayagraj येथे दाखल झालेले आहेत आणि उर्वरित दिवसात एकूण 35 ते 40 कोटी भाविक येथे दाखल होण्याचा अंदाज प्रशासनाचा आहे. दरम्यान यासाठी सरकारने सर्व सुविधा पुरवल्याचं दिसत असून हा पवित्र सोहळा अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडावा हीच सरकारची व करोडो लोकांची भावना सध्या दिसून येत आहे. म्हणजे हिंदू धर्माची पताका जागतिक लेवलवर पोहोचवणाऱ्या आणि सर्व जगाला आपली नोंद घ्यायला लावणाऱ्या या सोहळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, त्याच्या नियोजनाबद्दल तुमचं मत काय, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.